हा वाद होऊच शकत नाही, कारण का हजारो वर्ष आपण मटण खातोय आणि जे मटण आपण खातो ते मटण कापलं कसं जातं हे मटणाच्या दुकानात जो गेलाय त्यालाच माहिती आहे. ते उगाच कारण नसताना त्याला हिंदू मुसलमानाचा स्पर्श देणं हे निव्वळ वादाची नवी ठिणगी पेच पेटवण्यासारखं आहे. मी एक विस्तृत लेख लिहिला आहे की जगातले जेवढे धर्म आहेत त्या धर्मपुस्तकामध्ये मटण कसं कापावं, मटण कसं सोलावं, मटण कसं खावं ह्याच्याबद्दल लिहिलेलं आहे. आपल्या कुठल्याही धर्मपुस्तकामध्ये मटणाबद्दल उल्लेखच नाही, कारण का आपल्या धर्मपुस्तकाचं ज्यांनी लिहिली आहेत ते मटण निषिद्ध मानत होते, त्यामुळे मटणाचा कुठलाही उल्लेख आपल्या धर्मपुस्तकात नाही. असं असताना महाराष्ट्रातल्या किंवा देशातले ऐंशी टक्के लोक हे मांसाहारी आहेत. आता हलाल हा शब्द जो काढलेला आहे, काही जण हलालवर बोलतायत, हलाल हा शब्द अरबिक आहे आणि त्याचा अर्थ आहे सायंटिफिक आणि लीगल, म्हणजे वैज्ञानिक दृष्ट्या योग्य आणि कायदेशीर असा हलालचा शब्द आहे. आता वैज्ञानिक दृष्ट्या योग्य म्हणजे कसं, तर जी आपल्या मेंदूतनं जी नस येते आणि जी शरीराकडे जाते तिचा प्राण्यांमधला मुख्य बिंदू इथे असतो, त्यामुळे त्या न, त्या नशीला त्या ती नस छेद दिली गेली असता त्या नसीतनं वरचं रक्त आणि अंगातलं रक्त बाहेर पडतं आणि पूर्ण रक्ताचा स्राव झाल्यानंतर तो धुतला जातो आणि त्याच्यातला रक्तातला एक एक क्षार म्हणजे एक एक थेंब हा बाहेर काढला जातो. रक्तात साधारण विषाणू असतात, पॅरासाइट्स असतात, म्हणजे जे काय असतात, बॅक्टेरिया असतात, व्हायरस असतात, त्याचा मानवी शरीराला अपाय होऊ नये म्हणून ही पद्धत अवलंबिली गेली. त्याच्यामध्ये कुठे हिंदू मुसलमान असं काही नाही आहे. आणि आपल्याकडे जे खाटीक आहेत, म्हणजे आता महाराष्ट्राच्या जर खाटीक समाजाचा विषय घेतला तर आपण कुठल्याही खाटकाला विचारा की तो कसा कापतो, तर त्याची एक कापण्याची पद्धत आहे आणि ती पारंपरिक आहे, त्याच्या वडिलांनी त्याच्या आजोबांनी त्याला शिकवलेली असते आणि तीच पद्धत पुढे चालत आलेली आहे. हे निष्कारण आता साधी गोष्ट आहे, त्यांनी काहीतरी मल्हार नाव दिलं. मल्हार नाव कुठून आलं? मल्हार हे नाव महाराष्ट्राच्या आराध्य दैवताशी जोडलेलं आहे.
महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडोबा म्हणजेच महादेव म्हणजेच शंकर याच्याशी ते नाव जोडलेलं आहे. तुम्ही थेट नाव तेच मटणाला देऊन टाकलं. ए मल्हार मटण आण रे, म्हणजे अरे तुरी करणार तुम्ही मल्हार मल्हारी मार्तंडला. तो आमचा देव आहे, तो आमचा कुलदैवत आहे, महाराष्ट्राच्या मातीचं कुलदैवत आहे. जो सन्मान आम्ही जेजुरीच्या आपल्या तुळजापूरच्या आई भवानीला देतो तोच आम्ही खंडोबाला देतो.
या सगळ्याचं नेमकं प्रयोजन तुम्हाला काय वाटतं?
हिंदू मुसलमान कुछ भी करो, हिंदू मुसलमान को जोड दो. उद्या असं पण व्हायला नको की कुर्ता मुसलमानांचा कुर्ता घालू नका, शेरवानी घालू नका. ते लग्नाला घालतात ना काय ते असे छान छान लांब लांब, मला आठवत नाही त्याचं नाव, ते पण उद्या बंदी येणार आहे त्याच्यावर, कारण का ते सगळं मुघलांच्या काळापासून चालत आलेलं आहे. आता आणा त्याच्यावर बंदी. अरे महाराष्ट्राची या देशाची खाद्य संस्कृतीतली विविधता बघता आपण सगळं स्वीकारलंय, आपण सगळं स्वीकारलंय. आणि त्याच्यामुळे जगामध्ये कुठेही गेल्यानंतर कुठल्याही खाद्य खाण्याची सवय भारतीयांना काय, तर त्याच्यातली विविधता ही महाराष्ट्र देशातल्या लोकांनी मंजूर केली, आत्मसात केली आणि जगासमोर गेले. तुम्ही जगामध्ये विमानाने उडालात की तुम्हाला मेन्यू येतो आणि मेन्यूवर विचारतात किंवा आधीच विचारतात तुम्ही कोशर मटण खाणार की हलाल मटण खाणार. कोशर मटण हे ज्यूज खातात आणि हलाल मटण हे बाकीचे सगळेच खातात. मग आपण त्याच्यावर टिकमार्क करतो हलाल. आणि मग आपल्याला जे जेव्हा आपण जातो जेव्हा विमानामध्ये तेव्हा जे जेवण येतं त्याच्यामध्ये कोंबडी येते, आपला बकरा येतो, लॅम्ब, ते हलाल पद्धतीने कापलेले असतात म्हणून ते आपल्या टेबलासमोर आणून ठेवतात. आणि माझं आव्हान आहे की आपापल्या भागामध्ये किती खाटीक झटका मटका मटण करतात, किती खाटकांकडे झटका मटनचं शॉप आहे हे जरा शोधून काढा. माझ्या अंदाजाने ठाण्यामध्ये एक दुकान असेल एक, आणि ते पण फक्त शीख लोकांच्या सोयीसाठी म्हणून उघडलेलं दुकान आहे. कारण का शीख सोय समाजाच्या पुस्तकामध्ये, गुरु ग्रंथ साहिबमध्ये आणि त्यांच्या शिकवणीमध्ये झटकाला प्राधान्य दिलंय. झटका लोक खात नाहीत अशातला पद्धत नाही, पण त्याच्यात कधी वाद झाले नव्हते, झटका खायचं का हलाल खायचं. हलाल हा शब्द ते वापरतात, आपण कधी वापरला? आपला खाटक हलाल म्हणतच नाही. आपला खाटीक कापतो, मटण देतो आपल्याला, आपण खातो. आपण कधी एवढे चिकित्सकही नव्हतो, ए बाबा कसं कापतो रे असं कधी विचारण्याचा मला नाही वाटत. जो मटणाच्या दुकानात गेला असेल ते, तू गेला का रे मटणाच्या दुकानात? तू कधी विचारलेलंस नाही ना? मी तर कधी विचारलं नाही. मी तर फार बकरा कापताना सोलताना त्याचा एक एक भाग बघून मी मटण घेणारा माणूस आहे. आणि तुम्ही कधीही जा, आंघोळ केल्यावरती जितका स्वच्छ मनुष्य प्राणी दिसतो तितकाच स्वच्छ कापलेला बकरा दिसतो. जाऊन बघ. आणि ती
आमचं दोघांचं वेगळंच अभियान, सॉरी.
त्याच्यामुळे हा वाद हा निष्कारण घातलेला वाद आहे, काही कारण नाही आहे. ऐंशी नव्वद टक्के लोक मटण खातात, त्यांनी कधी तुम्हाला विचारलंही नाही ते मटण कसं आहे, कुठनं येतं, काय येतं, ते येतात, काम करतात. साधारण रविवारचा दिवस हा आमचा मटणाचा हक्काचा दिवस आहे. मध्यमवर्गीय मराठी माणूस चार नळ्या, अर्धा किलो मटण, भात, चपाती, याच्यावरती कांदा बिंदा कापून आपलं दुपारचं जेवण जेवतो, मस्त झोपतो. ही मराठी माणसाची गेल्या अनेक वर्षाची दिनचर्या आहे. मला आजही आठवतं, माझे वडील सकाळी मटण आणायला जायचे. आम्ही तीन भावंड होतो, तीन नळ्या, आणि तेव्हा परवडत नव्हतं म्हणून पाव किलो मटण, त्याच्यावर आमचं घर चालायचं. त्याच्यामुळे हे वाद अकारण निष्कारण मराठी माणसामध्ये आणि इतरांमध्ये तेढ निर्माण करण्यासाठीच निर्माण केले गेलेत, असं माझं स्पष्ट मत आहे.
आज एक नवा शोध लागलाय की शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुसलमान नव्हता.
आता ह्याच्यावरती काही बोलण्यासारखंच राहिलेलं नाही, काहीच बोलण्यासारखं राहिलेलं नाही. अफजल खानाला मारत असताना अफजल खान पडला. अफजल खानाला जेव्हा शिवाजी महाराजांवर हल्ला झाला तेव्हा अफजल खानाच्या बाजूला कोण उभं होतं? आपल्या शिवाजी महाराजांच्या बाजूला कोण उभं होतं? त्यांचा अंगरक्षक होता सिद्धी इब्राहिम. ज्याने अफजल खानाला मारण्यासाठी वाघनखं बनवून दिली, त्याचं नाव काय होतं? रुस्तमे जमाल. पण ज्याने शिवाजी महाराजांच्या अंगावर वार केला अफजल खानाचा वकील म्हणून, तो मला माहित नाही हिंदू होता का मुसलमान, पण त्याचं नाव होतं कृष्णा भास्कर कुलकर्णी. आणि दुसरा एक वकील होता, त्याचं नाव होतं नारो कुलकर्णी. या नारो कुलकर्णीच्या खानदानाचं घर आज पण कोल्हापुरात आहे. अरे जातीपातीवर जाऊ नका हो. त्या लढाया वेगळ्या होत्या, तो काळ वेगळा होता, त्या काळामधलं शत्रुत्व वेगळं होतं. आणि आपल्याला अभिमान एवढाच असला पाहिजे की औरंगजेबाला पन्नास वर्ष जमलं नाही. पन्नास वर्ष महाराष्ट्र काबीज करायला औरंगजेबाला पन्नास वर्ष जमलं नाही. अखेरीस प्रत्येक माणसाची एक इच्छा असते की मरताना मी माझ्या गावी परत जाईन. सिकंदराचा उल्लेख केला तर सिकंदराला देखील वाटत होतं की आता थकलो मी, आता परत जातो. जग जिंकायला निघालेला सिकंदर, याला जेव्हा पोरस राजाने रोखला आणि रोखल्यानंतर जेव्हा त्याची मानसिकता बदलत गेली तेव्हा परत नाही जाऊ शकला, तो रस्त्यातच मरण पावला. हेच औरंगजेबाचं झालं. औरंगजेब दिल्लीला परत जाऊ नाही शकला आणि त्याचं मरण महाराष्ट्रात झालं.
तेव्हा आपल्याला अभिमान कसला आहे, तर आपल्या छोट्या सैन्याला हाताशी धरून केवळ ताकदीच्या, शौर्याच्या, गनिमी काव्याच्या जोरावर औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूला नामोहरण करण्याचं काम शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी केलं. ते उत्सुक कौतुक करूया ना.
नाही, कणकवलीचं दाम्पत्य आहे ज्याला पनवेलमध्ये मारहाण झाली, आता पोलीस कंप्लेंट कणकवलीला ट्रान्सफर केली.
औरंगजेबावर कोण होते हो? कोण घेऊन गेला दिल्लीच्या दरबारात शिवाजी महाराजांना? पुरंदरचा तह कोणी केला? कुठल्या मुसलमानाने केला काय? पुरंदरचा तह हा मिर्झा राजे जयसिंगांनी केला आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्या आमंत्रणावरनं शिवाजी महाराज हे आग्र्याला गेले. आता मिर्झा राजे जयसिंग हे राजपूत सरदार होते. आता ते हिंदू होते का मुसलमान याचा शोध घ्या. पण मात्र आग्र्याला जाताना शिवाजी महाराज एक अत्यंत विश्वासू सहकार्याला बदा बरोबर घेऊन गेले होते. त्याचं नाव होतं मदारी मेहतर फरास. आजही या फरास खानदानाचं घर कोल्हापुरात आहे. आणि जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा या फरास खानदानाला आणि मदारी मेहतरला सिंहासनावरती चादर टाकण्याचा पहिला मान हा त्या खानदानाला शिवाजी महाराजांनी दिला. शिवाजी महाराज अनेक संत महात्म्यांना भेटत असेल, पण त्याच्यातले एक प्रमुख संत होते याकूब बाबा. कोण होते ते? हिंदू होते का मुसलमान? केळशी गावी आजही सातशे वीस एकर नोंद असलेली जमीन त्या ट्रस्टच्या नावावर आहे, केळशी याकूब बाबाच्या. दौलत खान होता, नूरबेग होता, वासिम खान होता, असे अनेक नावं घेता येतील. आपण पुस्तकच वाचायची नाहीत, अभ्यासच करायचा नाही आणि येऊन इथे फक्त हिंदू मुसलमानांमध्ये वाद पेटेल एवढीच वाक्य उचलायची असतील, त्याला उत्तर द्यायला आमच्याकडे पण आता वेळ नाही.
एक एक व्हिडिओ व्हायरल होतोय, नितेश राणे यांचे काही कार्यकर्ते मुस्लिम व्यक्तीला मारतायत, कणकवलीमधला तो मुस्लिम व्यक्ती होता.
जाऊ दे आता ते ते आता खूप झालं. आता मार मार मारणं मार खाणं हे आता महाराष्ट्रामध्ये दर पंधरा मिनिटांनी घडतंय हो. कोण लातूरमध्ये कोणाला मारतंय, कोण बीडमध्ये कोण कोणाला मारतंय, कोण माळशिरसमध्ये कोण कोणाला मारतंय. आता मारामारी आणि खून आणि हे काय नवीन राहिलेलं नाही
पण धार्मिक तेढातून हे निर्माण झालेलं आहे. नितेश राणे यांच्या.
असं मला वाटत नाही. हे धार्मिक तेढात झालं, बाकी सगळ्या मारामारी झाल्या आहेत त्या काही धर्माबिर्माच्या नावाने झाल्या नाही, सगळ्या वसुलीच्या नावाने झाल्या. आणि महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था बघितली तर लोकांची पोलिसांमध्ये पोलिसांबद्दलची भीतीच गायब झाली आहे. रस्त्यावर मर्डर होत आहेत, रस्त्यावर मर्डर.
पण याचा आवाज उठवण्यासाठी विरोधक कुठेतरी कमी पडतायत.
अजून काय आम्ही बोंबलून सांगायचं इथे?
नाही, सभागृहात सभागृहात.
सभागृहात पण बोंब बोलतोय आम्ही, बोलू तर दिलं पाहिजे आम्हाला. तुम्हाला सभागृहाची परिस्थितीच माहित नाही. दोनशे चाळीस विरुद्ध चाळीस आहे, काय करणार? आम्हाला वेळ किती देतात जरा अभ्यास करा, आम्हाला किती वेळ देतात याचा, मग तुम्हाला कळेल आमच्या आमच्या अडचणी काय आहेत. अरे कमीत कमी आम्ही बाहेर येऊन तरी धाडसानी बोलतो आहोत.
या धाडसाचं कौतुक करा, तुम्ही बोलतच नाही हे बोलू नका. मल्हारी मार्तंड कोण बोललं? मटणाविरुद्ध कोण बोललं? शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये होते की मुसलमान सैनिक होते का नव्हते, कोण बोललं? मी विरोधक नाहीये. महाराष्ट्राला हे सगळं सांगण्याचं काम अगदी बिनधास्त कोण करतंय न घाबरता. मला काहीही भीती वाटत नाही, कारण का शिवाजी महाराजांनी हिंदू विरुद्ध मुसलमान ही लढाई लढलीच नव्हती. त्यांनी एक रयतेच्या राज्याची लढाई लढली होती. तो पहिला राजा भारतातला होता ज्यांनी इथल्या तमाम जातीपातींना एकत्र करून स्वतःचं सैन्य बनवलं. त्या त्या माणसाला त्या त्या त्याच्या अवकातीप्रमाणे, त्याच्या त्याच्या शौर्याप्रमाणे स्थान दिलं आणि एक वेगळी राज्यव्यवस्था निर्माण केली. अठरा लोकांना, सोळा आणि अठरा वर्षाच्या पोरांना एकत्र करायचं आणि वयाच्या सोळा वर्षी एक गड ताब्यात घ्यायचा, ही काही सोपी गोष्ट नाही. पण आपण सोलापूरकर बद्दल बोलतच नाही की जो म्हणतो की औरंगजेबाला लाच देऊन शिवाजी महाराज निघून आले. म्हणजे आमच्या राजाचं शौर्य किती कमी होतं, आमचा राजा हुशारच नव्हता असं सांगण्याचं काम सोलापूर करतो आणि आम्ही सोलापूरकरला अटकही करत नाही.
पवार साहेब, कृष्णा आंधळेबद्दल एक वक्तव्य केलं होतं. आज कृष्णा आंधळेला नाशिकमध्ये पाहिल्याचं सांगितलं आहे. हे खरं तुमचं वक्तव्य समजायचं की हा तिथे पाहिलेल्या लोकांचं?
पाहिलं असेल तर बरं आहे, आता भेटेल तेव्हा भेटेल.